आष्टीसह पापरी खंडाळी गावांचा वीज पुरवठा तात्काळ पूर्ववत करा, जनहित शेतकरी संघटनेसह शेतकऱ्यांचे आंदोलन. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, ranragini न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. थकीत वीज बिलांसाठी पापरी आणि खंडाळी या दोन गावातील शेतकऱ्यांच्या डीपीचा वीज पुरवठा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खंडित केला, त्यामुळे पिकांचे नुकसान होत आहे. या डीपीचा वीज पुरवठा तात्काळ सुरुवात करा आणि शेतकऱ्यांच्या शेतातून गेलेल्या विजेच्या खांबांचे गेल्या चाळीस दिवसापासूनचे भाडे मिळावे या मागणीसाठी जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी मोहोळ येथील महावितरण कंपनीसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे.
जाहीर केलं होतं की साडेसातशे एच पीपर्यंत झिरोनं बिल काढले ते आम्हाला मान्य आहे, परंतु दहा एच पी असो पंधरा एच पी असो त्यासुद्धा शेतकऱ्यांना आम्ही वीज बिल आम्ही माफ करण्याच्या प्रयत्नात आहोत. अधिवेशनात सध्या त्या महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या अधिवेशनात तो आवाज उठवण्याचा प्रयत्न आहे आणि विषय तो घेतलेला आहे, परंतु या बाबतीत वीज बिल वसुलीला आमचा विरोध नाही. परंतु या महावितरणच्या अधिकाऱ्याला मी जाब विचारतोय की तुम्ही दहा वर्षात त्या शेतकऱ्याला दोन महिन्याचं तीन महिन्याचं बिल जर वेळेवर दिलं असतं तर बाराशे चौदाशे पंधराशे रुपये माझा शेतकरी भरू शकला असता. तुमचा हा मस्ती आलेला महावितरणचा अधिकारी फुकट चंबू बाबुरावगिरी करणारा, पगार फुकट खाणारा, दहा दहा वर्ष तिकडे गेला नाही. तुमची बिलं दाखवा, त्या शेतकऱ्याला दिलेली बिलं दाखवा. शेतकऱ्यांना तुम्हाला बिल मिळालंय गो? शेतकऱ्यांना बिल मिळालं का तुम्हाला? तर त्या शेतकऱ्याला बिल काढलेलं नाही. तुम्ही वसूल अधिकार तुमचा दोन महिन्याला तीन महिन्याला गेलेला नाही वसुलीसाठी. ही चूक कुणाची? हा गलतान कारभार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करतो, आपले आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांना विनंती करतो आणि सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री, तुम्ही तातडीने लक्ष द्या. या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मोहोळ महावितरण कार्यालयासमोर सकाळी दहा वाजल्यापासून आज चौदा तारीख आहे, सोमवार आहे, बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे रखरखत्या उन्हामध्ये. आणि या बाबतीत मी शेतकऱ्याला समजावून सांगून चार दिवसाखाली दहा हजार रुपये बिल घेऊन शेतकरी माझा भरायला आलेला असताना त्या शेतकऱ्यांना या उपकार्यकारी अभियंता पाटोळकर साहेबांनी हाकलून दिलं. पाच पाच दहा दहा लाख रुपये बिल घेऊन या, अन्यथा विद्युत पुरवठा जोडत नाही. हा मनमानी कारभार आहे कारभार आहे आणि मूलभूत हक्कावरती गदा आणण्याचं काम ह्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी केले. कार्यकारी अभियंत्याला बोललो, ते सुद्धा डोळे असून आंधळ्याची आणि कान असून बहिऱ्याची भूमिका घेत आहेत. त्यामुळं एक दोन ते तीन दिवस आम्ही वाट बघतोय माणुसकीनं.
आमचा अंत पाहू नका. वेळ प्रसंगी पोलीस स्टेशनला रीतसर निवेदन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही अधिकाराखाली वेळ आली तर रस्त्यातनं, गाडीतनं महावितरणच्या अधिकाऱ्याला बाहेर काढून त्याच्या तोंडाला काळं पुसल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. यात होणाऱ्या परिणामाला स्वतः उपकार्यकारी अभियंता जबाबदार असेल. दहा हजार रुपये शेतकरी भरत असताना तुम्ही भरून घेत नाही. हा पहिला अधिकारी आहे, हा माजुरा अधिकारी मोहोळ तालुक्यात आलेला पहिला अधिकारी आहे. ह्याच्या अधिका ह्याच्या आधीच्या अधिकाऱ्यांनी खूप चांगलं काम केलंय. महावितरणच्या अधिकाऱ्याला मी मस्ती म्हणून बोलत नाही, पण तुम्ही बिल भरा भरायला तयार असताना त्या शेतकऱ्याचं दहा हजार बिल भरून घेतलं पाहिजे. त्या पिकाचं फळबागेचं लाखो रुपयाचं नुकसान झाल्यावर कोण भरपाई देणार आता? आणि कोरोना काळात पंधरा वीस हजार पंचवीस हजार या शेतकऱ्यांनी वायरमनकडे बिल दिलं, त्याच्या पावत्या वायरमनने दिले नाहीत. या आकड्याचा कोण कोण हिशोब करणार? याचं पण उत्तर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे. तातडीनं निर्णय घ्या, अन्यथा तुम्हाला परिणाम भोगावे लागतील.
शेतकरी संघटनेचा भैयासाहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.